नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय.
भावाच्या
आणि मी हा ब्लॉग खूप दिवसांनी बनवतोय, अ, अ, वेळ नसल्यामुळे अ, बनवायला भेटत नाही टाईम.
हे मग गरम मसाला नंतर टाकतो ना, ते चिकन मसाला टाकू
आणि आता आम्ही आज संडे आहे, तर आम्ही आज चिकन बिर्याणी बनवणार आहे, सगळे भाव एकत्र झालो.
हा
तर अ, सरोज बोलतोय की आज बिर्याणी बनवूया आपण सगळे मिळून. आता बघूया, तो कांदा चिरतोय बघा. आणि कधी मेल्यान बायको का मदत केला नसेल लग्न झालं तर.
मोठा
ह्यो बघ, यांना पण कधी काय बनवलेलं नाही, पण बघ कशी बनवता काय माहीत नाही.
सगळं लावून
बघ टाकला ना ढय ढय टाकलं ना रे,
हां
हो.
चम्मच हातान ढवळ, हातान ढवळते.
पडला पडला.
तांदव धुतलं ना हात.
हात धुतल्या नाही दिलंय साबणान धुवून दिलं.
काय काय टाकलं तर सांग मिल्या.
ह्या चिकन घेतलंय, त्याच्यात हळद टाकलंय,
हम्म
तिखट
तिखट टाकलंय, गरम मसाला टाकलाय, मीठ टाकतंय, थांब ना जरा,
मीठ टाकलंच काय?
आणि दही.
ढवळतंय ना, आणि दही.
मग बारक्यान बोलूचा नाही मध्ये मध्ये.
बारक्यान बोलू तर नाही ना, तो ऐकत नाही, ढवळ ढवळ एका चालता मिनी ब्लॉग बनवतो.
तर मित्रांनो बघूया कशी रेसिपी बनवता सरोज. ह्यो सरोज हा, ह्यो अक्षय, स्वप्नील, ह्याची चाय पाणी होती, तो व्हिडिओ टाकलाय मी. ह्यो आमचं बाळू, बारको बाळू.
लाईक करा, शेअर करा,
आणि बघूया
बाळा हा बाळा
सबस्क्राईब करा.
आता कशी बनवता ती. ना ह्याची ह्याच्या हातात चव चांगली हा सरोजच्या. आणि भरपूर टायमात खाल्ला, पण घरी काय बनत नाही, बनवत नाही. आमका वहिनीची कंप्लेंट येतात, घरी काय काम नाही करत, पोरा पोरा दिल्यावरच काम करता. बरोबर हा, पोरा दिला मजा येतात, तो काय प्रश्न नाही. पण बघूया आता.
ह्यो नवीन कुक आता म्हणायचं, ह्यो आता नवीन शिक
आणि अजून बाकीचे काय गेलेत रे?
दारू पिऊ.
<laughs> तर बघूया, रांड्याचं ह्याच्यात करत बसू नको.
बाकी गेले पाचशे
चिकन मसाला नंतर टाकू टाकून नाही
रेसिपी सांग. झाला काय ढवळून दाखव.
टाकून ढवळून झाला आता बघ, दाखव.
ह्या मेल्ट झाला आता चिकन.
अरे
कांदो कापून ठेवला, आता पुढे काय करता काय समजत नाही. हा तांदूळ होत ना, खयचे तांदूळ वापरलं?
तांदूळ तांदूळ आम्ही दुसरे आणला, बास हय भेटत नाही ते, हय भेटत नाही ते.
याचं नाव इथे भेटत नाही इथे.
हे बारचे तांदूळ, बास बासमती तांदूळ.
जरा अंड्याच्या खालना टाक भरपूर.
मेला जळजळ आता दावूक लाग.
सकाळी
नाही जरा रात्रीचं चिकन मसाला
खयचो रे मसालो बाळू?
पण
तो घरी बनवलेलो असतो, घरी बनवलेलो.
बायकोक दाखवतो मी.
अशा तऱ्हेने आमच्या आता मेल्ट झालाय चिकन.
ते पैसे फोडू
आता पुढे रेसिपी सांग.
काय नाही
आण जरा.
कुठे आहे?
काय नाही नाही, हा काय
लाल.
मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटी आहे त्याला क्लिक करा आणि आणि ऑल असं चॅ ऑप्शन येईल त्याला क्लिक करा, म्हणजे मी जे नवीन व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला दिसतील. आणि असेच सहकार्य करा माझ्या चॅनलला. आणि चला तर बघूया आता सरोजची रेसिपी चिकन बिर्याणी. तर मित्रांनो, हा बघा एक आणि ह्याला राहवत नाही तिकडून.
ए बाबा ए
हा तिकडून आम्ही आता बिर्याणी बनवतोय ना, आता ह्याला राहवत नाही, बघू शकाल तुम्ही.
हा
आणि आता रेसिपी रेसिपी काय बनवतोय तो.
तांदूळ धुतोय.
हा यो आता तांदूळ धुता. तू टाकलं काय, कांदे टाकलंस ना?
कांदा फ्राय करतोय.
कांदा फ्राय,
मग सगळे झोपले ते बघ आतमध्ये.
एक रानपीन कांदा फ्राय करते आणि एक रानपीन तुम्ही बघू शकाल तांदूळ तांदूळ धुते.
तांदूळ धुतोय.
आणि ए जाताल ते फोन कट करते तो.
तू सुट्टी घे पण हा एक दिवस सुट्टी घेऊन टाक. एका पोरगा बघा कुठे असेल तर मुलगा.
तेच तुका तुका सांगता कोणतो संडे तो.
मुलगो बघू की पोरगी बघू.
तो प्रणाली माहिती आहे ना? हा, तिचा भाऊ मोठा लाखोत जाऊन.
कुठे? हा तेच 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 तेच.
झाली धुवून.
हा तो बनवतो ना ब्लॅक मध्ये तो वाला तो
मेल्यानो घरी कधी कामा नाही करत, लाज वाटू काही तुमका.
हे फोन इलो फोन
दीपू दादा.
हॅलो हॅलो
अशा तऱ्हेने आमच्या आता लाल लाल कांदा होतोय.
हो कामावर जाणार आहे तुम्ही बसू जातो.
अशा तऱ्हेने आता आमच्या अक्षूने एक तांदूळ धुतले आहेत, खूप मोठं काम केलंय मनापासून ते पण.
गोल खूप मोठं काम केलंय. ह्याचं काय काम संपत नाहीये.
ह्यो काय करतो, करपवलं की काय? मेला काळपट पाडलं ते.
ए दाखवतो ते.
करपवला
ए ए
मी सांगतोय.
काय केलंय?
झालात ना?
बडबड करत नाही तर बडबड कर.
आता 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 विचारून घे.
फ्रे फ्रेंच फ्राय की काय?
ते विचारून घे ना, विचारून घे.
हा
आता आमच्या रानपिणीने दुसरो कांदो टाकला ना, आता बघूया पुढे काय होतं. आता आता ह्यो काय तो फ्रेंच फ्राय केला ना त्यांना वाटता,
ते पाणी आहे बघ.
फडशा पाडला ना तो कांद्याचो, कांद्याचा फड कांद्याचो फडशा पाडला ना.
लग्न लग्न झाल्यानंतर पण हा सरोज येणार, बनवूक येणार हा. तुला आराम भेटेल.
कांद्याचं अरे हे वायर खूप व्हायला नाही ना खाल्ला ना.
अरे ते हे असतात ना, नाही
फ्रेंच फ्राय ते. आता खडा
हे सुकू
गरे गरे सरोज ते गरे तळतात ते.
मसाला खडा मसाला घेतला,
हा हे हे मेले त्याची परिस्थिती काय?
खडा मसाला टाकताय त्याच्यामध्ये.
काय
हे वायर बिरी कर ना मेले शॉक बिक लागायचा.
बिर्याणी मस्तच होणार वाटता.
ती ह्याची आहे लाईटीच्या ते.
अरे पण तो काय बर्फ पाणी बिणी मिळत आहे असं त्याच्या आतना नाही घेतलं ना.
मम्मी जरा बोल.
बोल आता काय टाकतो सरोज?
हा आपला खडा मसाला आहे.
हम्म
आता आपली अद्रक लसूण पेस्ट
हम्म
अरे
सुरी कुठे?
हे त्या अद्रक बिद्रक नको.
बस मी आहे.
हा टाकते.
मी याला मेल्या तू बिर्याणी बनवणार.
काय झालं?
सुरी कुठे?
तोंडात तोंड
तोंडातून समोर
तुम्ही
त्याका दाखवू नको मला.
घाणेरडं.
यो भिकारी फुकट खाऊ का फक्त, बघू शकाल.
काय मग बाकी काय काम झालं?
काय करतो का तो?
काय शोधतो रे?
कपडे बिपडे भांडी
ब्लफ लावतो रे. आला खाली
कधी बनवताय?
ब्लॉग विकतो
कढीपत्ता नाही सोपं आहे.
सुट्टी ना?
कढीपत्तो कढीपत्तो हा हा
आहे कुठे झालं?
पोरगे खूप चांगले आहेत हे जेवण नेहमी आम्ही कधी एकत्र झाला ना
बाकी काय बांधतो झोपले.
बोटे करत आहे.
हे मग कशी केलं
तर आम्ही मनापासून जेवण करतो आणि खातो. कोणाच्या ह्याच्यावर नाही राहत भरवशा
बाबू?
जेवण बनवून देत.
बनवून देत.
ए बाबू, ए बाबू,
आमचे पोरगे शिकलेले आहेत सगळे. कोकणातले पोरगे कधी उपाशी नाही मरणार ना रे.
हा,
घातलं तर भात दिसत नाही तुला.
आता आदर अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे त्याने, कांदा आणि कढीपत्ता
अद्रक लसूण पेस्ट, ए बिजबत झालं रे, कैसं लिहिला?
होता होता ते सुरी दे.
आणि हा कसा मसाला,
हा चिकन मसाला आहे.
अरे त्याचे तांदळात पण काय ते टाक फोडणी बिडणी काय तू.
हा चिकन मसाला
त्याच्यानंतर टाकूया त्याचा
हा, दोन गॅस पेटव,
आता ढवळतोय.
कांदे या दे सुरी दे.
दोन गॅस पेटव.
हा गुणी पोरगा आहे, संसारी पोरगा आहे.
ए बाबू,
तर आणि हा नेहमी आम्ही एकत्र जेव्हा हा जेवण करतो आणि मी पण करतो. मला आणि ह्यालाच येतं जास्त करून.
आज नवीन रांगची खाल्ली.
आज ह्याला बोललो तूच बनव, मला काय येत नाही बिर्याणी.
मला यायचं आता विसरलो. मला चिकन बिकन नाही येत.
मस्त मसाला तयार झाला आता. खमंग असा वास येतोय.
खमंग असा वास येतोय बरोबर.
म्हणजे जळजळीत करू नको, एवढं काम करू नये, सकाळी धावू लागा.
कमी ते नंतर धुवायचं ना.
हळद टाकली आता चवीनुसार. हळद टाकाय नाही, चवीनुसार मीठ टाकायचं असतं.
ते उठ मिरची टाकू.
आणि अक्षीने आमच्या आता मिरची कापून टाकली आहे. जास्त टाकलं की रे,
हे याचे काय हा? हे तू बटाटा दे.
हे बघ
बटाटा पण टाकतात.
नाही याचा सोपू
तरी कमीच पोर आहेत बघ, आले ना चार पाच जण.
किती देऊ?
सोपूच आहे. दोन दे, एकाच दे.
ऐकलं का?
सोपू एकटोच जेवणार ना.
या कोणी बारकी आहेत रे.
अरे कमी चार पाच जण आले आम्ही फक्त, अजून काय आले ना चार पाच जण पोर.
बारकेत मग दोन दे. हे सोपू, हे पंकू, हे बटाटा दोन दे.
अरे भरपूर पोर आहेत.
हे बटाटा दोन दे ना एका हातात दोन दे.
आमचा ग्रुपच आहे तो वाला एक.
आता काय टाकलंय?
गरम मसाला.
गरम मसाला.
हा गरम मसाला टाकलेला आहे.
हे धर धर या
काय देऊ?
हा मसाला आहे.
दोन दे बटाटा दोन.
हा तिखट लाल मसाला.
हा कुठला मसाला आहे?
हा काश्मीरी मसाला.
काश्मीर.
हे हे
काश्मीरला जर गेलो होतो ना त्यावेळेला आम्ही घेऊन आलो होतो.
ते आम्ही काश्मीरला गेलो तेव्हा तिकडे मिरची काढल्या आणि तिकडे डायरेक्ट आम्ही दळूक दिला.
हे काय कांदे
दळून मग आता मिरची केला. आता बघूया मिरची टाकला, लाल लाल दिसूक लागला.
हे दे बाबा दे.
आमचा शेठ समोर बसलाय बघा.
हम्म.
हे पंकू, हे सोपू तुझी रेसिपी दाखव.
कोण आहे तो? हा बाळ्या बाळ्या
ए तुझी रेसिपी दाखव. ए पंपू,
वास मस्त येलो हा.
ए पप्पू तुझी रेसिपी दाखव. बटाटा
ही माझी रेसिपी.
व्हेज.
व्हेज व्हेज
आणि ह्यो काय खायत नाही हा चिकन बिकन. त्याका सांगितला ना कोणीतरी की का चिकन
त्याच्यापेक्षा चिकन खात नाही.
चिकन खाऊ नका म्हणा.
अंडा खाऊ नको, तो विचार त्याच्यासाठी ह्यो बनवता बटाट्याचा कायदा.
व्हेज नॉन
काय बनवतो रे
रायता.
बटाटा भात, बटाटा भात.
मेला तुका तरी ब-, बनवून बटाटा आणि
त्याला पोरगी आहे का बा कुठे ना प्रीती? कुठे पोरगी असेल तर सांग.
किती गेले
खरं सांगतोय, लग्न करायचं आहे. उतावळे सगळे उतावळे झाले.
हा
गाणं लावायच्या वेळी.
दाबून दाबून दाबून
तो काय तर थैच्या थै दाबता काय तो.
चिकन कुठे आहे?
चिकन दाबतो.
नाही
आता हे चिकन मेल्ट केलं आहे. आता आम्ही किती पंधरा वीस मिनिटं ठेवलेलं मेल्ट करून. आता आम्ही ह्याच्यात टाकताव टोपात, त्या बघूया.
कुकर आहे मेले, टोप नाही तो, हे पहिले सांगितलं.
आणि ह्यो कुकरमध्ये टाकला आम्ही, म्हणजे शिल शिजत ना चांगला ना रे,
शिजत हां, चांगला बॉईल होईल.
बॉईल होईल ना म्हणून आम्ही ह्याच्यात टाकला.
हे याच्यात टमाटर टाकूया ना.
सोपू सोपूमध्ये
संडे आम्ही स्पेशल बिर्याणी, चिकन दम बिर्याणी ना,
ए पंपू, ए ए त्याच्यात ना टमाटर काढ.
चिकन दम बिर्याणी आहे.
पण खाल्ल्यावर धावूक लागत काय असं माहित नाही, आता बघूया आता. पण हे मस्त बनवता, ह्याच्या हातात चव वा भारी आहे.
हे हे दे ना.
काय वा. आता मित्रांनो पाणी टाकलंय.
हा येईल नंतर, नवरा आला ना अजून. नवरा कशाला ये
ए बाहेर जा बाहेर.
नंतर ये, लेट ये.
ही आमची चड्डी गँग. आमच्या चड्डी गँग मध्ये मोठे नसतात.
वेगळं शिजवून घेऊया
भात टाकू ह्या वेगळा शिजू द्या ते ना.
आणि हा भात तो पण शिजवून घेऊया ना
मम्मी ये मी
हां,
आणि सुकत ठेवूया ना.
आधी कशाला
तर भातात पाणी
जेवढ्या
काम करत आहे
टाकता. बासमती भात वापरलेला आम्ही यासाठी, बिर्याणीसाठी बासमती भातच चांगला वाटतो ना.
आणि लादी बसू घेते म्हणतो.
कोण?
थोड्या वेळ थोड्या वेळ म्हणतात ते वेळ कर म्हणतात चार दिवसात.
प्रीती लादी पुसू घेता.
आता हा मीठ टाकतो भातामध्ये, कारण टेस्ट येते भातामध्ये मीठ टाकला आणि चांगला शिजतो पण ना सर.
काय बोलते काय बोलते?
हां,
मला खायला येतं
खडा मसाला त्यासाठी त्याने काय ते पान टाकला ना.
बिर्याणी नाही.
तुका मिरची एकच बसणार की दोन?
हे माझ्यासाठी बनवतं माझा भाऊ
ही माझी म्हणायची रेसिपी.
घरी स्वतःसाठी कधी करत नाही हो, पण ह्यो आता ह्याच्या भावासाठी करता बघ
लंगोटी यार. आणि खुराक दाखव माझ्यासाठी.
आणि ह्याच्यासाठी
जाम जिगरी दोस्त आहे ते. एक आला नाही तो चिकन म्हणून आला नाही बाबा.
भरपूर पाणी भरपूर झाला का?
मला दाखवलं
बरोबर आहे ना.
मग जास्तच हवा कोण झाला
आता भात शिजत ठेवतोय आम्ही आणि चिज इथे चिकन ठेवलंय
काढलं होतच ना, काढलं होतच ना.
काय खालीच होता.
शिजत. बघूया आता पुढे.
म्हणजे बिना
हे बाळू वाजले किती?
आता चवीनुसार मीठ टाकायचं थोडं.
वाजले किती?
नाही
तिकडे भात शिजत ठेवलाय.
चला चला चला, माका पैरो जाऊचो.
भांडा लावून घे ना. किती शिट्ट्या वाजवू गवे?
थोडं पाणी टाकतो ना. तीन शिट्या झाल्या पाहिजे कमीत कमी.
काय ते भातलं होते बघ, काय खाल्लं ना त्याने.
कमीत कमी तीन शिट्ट्या मारायच्या.
चिकन खा चिकन खाऊन झोप येईल.
पैरो पै
थोडंसं पाणी टाकला.
हम्म.
पैरो जाऊचा पैरो.
फॅन बंद, गॅस बंद होईल मग फॅन चालू ठेवल्या तुला कळत नाही का?
आता शिट्ट्या मारू देता.
हा चालू असतो गाड्या.
शिट्ट्या वाजल्या का चिकन थोडा शिजात. मग नंतर आता बघूया आता पुढे रेसिपी काय आहे ती. अजून सर्व आता आठवतोय. मित्रांनो, हा भात पहिला सुकायला लागतो असा याचा महत्व, मला पण नाही आयडिया.
माझं म्हणून भात खा ना.
सुक सुकवलं काय होतं रे सरोज?
तांदूळ धुवून ठेवलं.
सरोज सुकवलं काय होतं?
हा, बिर्याणी एकदम फळफळीत होते.
चांगलं लागतं.
ये पेन घेऊन ये.
हां, म्हणजे एवढं प पुरणार नाही रे, ताट अजून नाही खावा.
अरे हा, अरे काय काम होता
पेन घे.
सुकवून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे हां असं ठेव वाऱ्यावर जरा.
सुकाच ठेवतो तसं. पाच मग पाच पाच मिनिटात
चालू सुद्धा झाला ना तुझा.
सोपूची रेसिपी बघा मग एकदमच बघतो.
आता भात सुकायला टाकला ह्याने, मग चांगलं लागेल.
कोळीन कोळीन आले. आता काम करतोय ग्रुपमध्ये का फोन करतोय मी, अमोला फोन करतोय.
तर मित्रांनो, आता चिकन बिर्याणी तयार झाली आहे. आता आम्ही
नको ना.
अमोला बाळू आठवणी पडवा.
जेवायला बसतोय. तुम्ही सुद्धा या जेवायला.
ते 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 सोपू हे हा एक कोंबडीचा
आणि एकदम सुंदर झाली, वास तर भारी येतोय.
फोटो पाठवल्याने मी.
आता बघूया, खाऊया.
हे पंको.
चला तर मित्रांनो, जर ही बिर्याणीची रेसिपी आवडली असात आमच्या कोकणी पद्धतीत आणि आमच्या पोरांनी बनवलेली, तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हे सोपूचा काय घे, सोपूचा घे. तुझा
मित्रांनो, आम्ही आता बिर्याणी खातोय, तुम्ही पण या खायला.
एकदम लागतोय खाली.
आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॅलो.
चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया.
हॅलो. हॅलो.
Bye bye.